महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुती सरकारने आणलेली Ladki bahin yojna चांगली चर्चेत राहिली. महिलांना दरमहा दीड हजार रुपये देणारी ही योजना बंद होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. तसंच या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर किती भार पडला आहे हे देखील स्पष्ट केलंय. तसंच ज्या अपात्र महिलांनी निधी घेतला आहे त्याबाबतही महत्त्वाचं विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. लाडकी बहीण योजनेबाबत काय म्हणाले देवेंद्र फडणवीस, तर Ladki bahin yojna सुरू केल्यानंतरनं चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटीचा भार बजेटवर आल्याने फिस्कल पेस कमी क- झाली आहे. मात्र Ladki bahin yojna बंद करणार नाही, ती योजना बंद करणार नाही, ही योजना बंद केलेली नाही. ज्या योजना सुरू आहेत त्या चालवणारच आहोत. मी हे देखील अधिकाऱ्यांना सांगितलं की रिव्हर्स गणित मांडा की प्रगती करण्यासाठी किती गुंतवणूक करायची आहे, किती करू शकतो. पंचवीस हजार कोटीचा फरक पडत असेल तर ते आपण केंद्राकडून विविध योजनांमधून आणता येईल का याचा विचार आम्ही करत आहोत. इतर कुठल्या योजनांच्या माध्यमातून निधी उभा राहील हे आम्ही पाहत आहोत. महसुली तूट वाढते, आम्ही म्हणून भांडवली खर्च कमी करायचा या ट्रॅपमध्ये आम्हाला जायचं नाही, असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ज्या अपात्र बहिणींचा निधी घेतला आहे, काय म्हणालेत मुख्यमंत्री, तर मुख्यमंत्री तीर्थदर्शन थाळी आणि शिवभोजन थाळी या योजना ही बंद करणार करण्याचं कारण नाही. अनेकदा बातम्या आल्यावर आम्हाला कळतं की असा काही निर्णय आम्ही घेणार आहोत. परवाच ट्रेन्स गेल्या, अयोध्येला ट्रेन्स गेल्या, कुठलीही योजना आम्ही बंद करणार नाही. या योजनांच्या संदर्भात आम्ही आढावा घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेत अनेक अपात्र बहिणींनी लाभ घेतला आहे. साधारणतः दहा ते पंधरा लाख एवढी ही संख्या जाऊ शकते. त्यातल्या अनेक बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणं सोडणं सोडणं सुरू केलं आहे. आम्ही ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांना आम्ही यापुढे योजनेचा लाभ देणार नाही, कारण आम्ही यासाठी कॅगला उत्तरदायी आहोत. कारण कॅगकडून विचारणा झाल्यानंतर ना आम्हाला याचं उत्तर द्यावं लागतं. अशा प्रकारे यापुढे घडू नये म्हणून अपात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ यापुढे मिळणार नाही. मात्र आत्तापर्यंत जो निधी त्यांना मिळाला आहे तो आम्ही परत मागणार नाही, तो निधी त्यांच्याकडेच राहील. मात्र पात्र महिलांनाच पैसे गेले पाहिजेत यासाठी आम्ही आग्रही आहोत, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. मंत्रालयात काहींना दलालीची सवय लागली, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. मंत्रालयात काही लोक परमनंट पी आहेत, काही लोक चांगलेही आहेत. काही लोकांना पीएच काम करताना दलालीची सवय लागली आहे, त्यामुळे अशा दलालांना बाजूला केलं पाहिजे. म्हणून मी सांगितलंय की आम्ही सगळी पडताळणी करू आणि त्यानंतर संदर्भातली मान्यता देऊ, असंही वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.
अधिकाऱ्यांना शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला आहे. सरकारी कार्यालयांमध्ये पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असली पाहिजे. तसंच अधिकारी कुठल्या वेळेस उपलब्ध असतील हे देखील समजलं पाहिजे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी काही वेळापूर्वी सकाळ वृत्तसमूहाच्या कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली होती. यावेळी त्यांची मुलाखत पार पडली. या मुलाखतीत त्यांनी हे भाष्य केले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.